तुमच्या म्हशींचे दूध वाढवण्यासाठी आला आहे उत्तम पर्याय, तेही पारंपरिक pashukhadyaपेक्षा खूपच कमी खर्चामध्ये. सादर आहे आपल्यासाठी bahubali feeds यांचे चाळीस किलोमधील एक हजार बफेलो स्पेशल golipend. म्हैशींचे व गायींचे परिपूर्ण पोषण, आवश्यक खनिजे, कॅल्शियम आणि पोषद्रव्ये यांनी परिपूर्ण एक हजार बफेलो स्पेशल golipend दुधाच्या फॅट आणि एस एन एफमध्ये तर वाढ करतेच, त्यासोबतच म्हैशीच्या प्रजनन क्षमतेमध्ये सुद्धा वाढ करते. पारंपरिक खाद्यासोबत कचरा, लोखंड, वाळू, माती येऊन जनावरांना त्याचा अपाय होऊ शकतो. शिवाय पारंपरिक खाद्यापेक्षा जास्त पोषक घटक आपल्या जनावरांना पुरवणाऱ्या आणि तुलनेने कमी किमतीमध्ये उपलब्ध होणाऱ्या या बाहुबलीच्या एक हजार बफेलो स्पेशल गोळीपेंडमुळे शरीरातील अनावश्यक चरबी कमी होऊन janavare जलद गाभण राहतात. भाकड काळ कमी होऊन जास्त दिवस दूध मिळते. त्यामुळे आपल्या जनावरांच्या संपूर्ण पोषणासाठी bahubali feeds यांची एक हजार बफेलो स्पेशल golipend आजच मागवा. वापरा golipend बाहुबलीची, बरकत होईल पशुधनाची.